शांताराम भाऊ, आज आपल्याला पारडसिंग्याला जायचं आहे म्हणलं ते अनुसया मातेचे दर्शन करायला. तरी इकडं म्हणलं बाया आल्या नाही अजून. हा किती वेळ होईल? इकडं पाण्याचा मौसम आहे. हा मग जायचं नाही का लवकर?
सरपंच साहेब, तुम्हाला मी ना पहिलंच म्हटलं होतं का माणसं माणसं जाऊ बा त्या पारडसिंगेले. मस्त म्हणलं जाऊ तिथं, म्हणलं दर्शन वर्शन करू म्हणलं अनुसया मातेचे, न मस्त फिरू म्हणलं त्या गार्डनमध्ये. हा कच्चा वच्चा चिवडा खाऊ. तुम्ही म्हणे नाही म्हणे येऊ द्या म्हणे बाया येले. घ्या म्हटलं आता येऊ द्या बाया येले तर. हा त्याचा म्हणलं आता पताच नाही अजून.
शांताराम भाऊ, मले माहीत राहिलं असतं का बाया म्हणलं एवढा वेळ करते, मी ना म्हटलं नसतं तुले का बाया येऊ दे म्हणून. सरपंच साहेब, तुम्हाला तर माहीत आहे ना,
बायाले म्हणलं ते सास शिंगार करायले, लाली लिपस्टिक करायले किती वेळ लागते तर त्याची साडी घालायला ते म्हणलं अर्धा घंटा जाते. ते म्हणलं पावडर लावा, मग ते फॅरन लावली, ते म्हणलं लिपस्टिक, ते वर तर म्हणलं अजून ते भांग करण, हे लावण, बिंद्या लावण, अरे हायच हायच हा वेळ तर होतेच. फेका ना म्हणलं सरपंच साहेब त्या बाया ना बाया, चला ना म्हणलं आपण जाऊ पारडसिंगेले ना अनुसया मातेचे देवदर्शन करून घेऊ. चला ना लवकर, न मस्त गार्डनमध्ये फिरू माणसं माणसंच. हा त्या बाया येऊन बी का करणार आहे तिथं?
आता शांताराम भाऊ आता सांगितलं म्हणलं बायाले चाला, आता घेऊन तर जाच लागन ना ते इले. आता काय म्हणन, हा आपण तिकडून याव ना आपल्याच मागं लागाव बायानं. अरे कायले राहू दे ना भाऊ, आता दहा पंधरा मिनिटात येते येत म्हणलं त्या बाया, राहू दे.
अबे जबऱ्या, तू एक काम कर, तू जा बरं माया घरी शांतीला म्हणा झालंच नाही का म्हणा तयारी, हा बाकीच्या घेऊन ये. तिकडून म्हणलं अजून काटोलले जायचं आहे, काटोल म्हणलं पारडसिंग आहे. हा लवकर देवदर्शन या पाण्याच्या पावसाच्या अगोदर होऊन गेलं तर चांगलं राहते. जा बरं लवकर बोलू ना ते. काय बायाची जात आहे तर माहीत नाही.
शांताराम काका, अरे जाऊ दे ना का ते पाया ना पाया. मग आम्ही यायले म्हणलं ते तिथे नेल्यावर काय हे करणार आहे? याच्या मागं मागं फिरायला लागेल म्हणलं आपल्याला. हा मस्त म्हणलं माणसं माणसं जाऊ म्हणलं ते अनुसया मातेचे दर्शन करायला पारशिंगले. हा भेकणं तिकडे यायले.
अबे ले काय जबऱ्या, आता बायाले सांगितलं आहे न्यायचं आहे म्हणून. हा ते मस्त तयारी करू राहिले असं बायका. हा आपण जाऊ तिकडे म्हणलं पारडसिंगेले, ते नाही इथे याव. हा त्याच्यापेक्षा म्हणलं जा लवकर एक चक्कर मार. हा तेले विचार झालंच नाही का म्हणा, झाला असेल तर चला म्हणा लवकर, वेळ होते म्हणा तिकडं पारडसिंगेला झाले. अरे काय म्हणलं तुम्ही बायकाची जात रे बाबा. हा असेच का म्हणलं बाया, एवढा वेळ का रे बाबा? एका घंट्यापासून आम्ही इथं बस पाशी उभे आहे ना, तुम्ही काही म्हणले याचा पताच नाही तुमचा. हा कुठं गेले त्या एवढा सासीन करा का तुमचा? आपल्याला म्हणलं पाण्या पावसाच्या अगोदर तिथं म्हणलं ते पारडसिंगाला पोहोचायचं आहे ना. हा अनुसया मातेचं दर्शन करायला पहिलं काटोले झाला का, काटोलवरून म्हणलं पारडसिंग आहे.
अहो तुम्ही आम्हाला माणसाची जात, तुम्हाला कराच का लागते? कपडे वपडे घालले का झाली म्हणलं तुमची तयारी? पण आम्ही म्हणलं बाया आहे तर आम्हाला म्हणलं सगळं ते लाली लिपस्टिक फेरन लावली सगळं म्हणलं लिपस्टिक फिपस्टिक लावून सगळं म्हणलं साडी वाडी चांगली नेसा लागते ना. हा भांग भांग करावं लागते, नेकलेस घालावं लागते, गजरा लावावं लागते. हा तुम्हाला काय हो?
अहो तर चालली कुठं आहे तू? हा साज सिंगार करून हा आपण चाललो कुठं आहे? पारडसिंगाला चाललो आहे ना. हा देवदर्शन करायला देवांसाई मातेचे. हा को- कुठं चालली म्हणलं कार्यक्रमात लग्नात? हा देवाच्या दर्शनासाठी चाललो आहे आणि एवढं काय साज सिंगार पाहिजे हो?
अहो एवढा कोणता सास सिंगार केला आम्ही ना? हा आता एवढा तर करावंच लागते ना का तुमच्यासारखं राहू आम्ही माणसासारखं? बाई होईना आम्ही का माणूस होय बाई जातोय करावंच लागते आम्हाला सास सिंगार. चला आता इथं काही टाइमपास करू नका.
आता शांताराम भाऊ आता कायले तू टाइमपास करू राहिलाय? आल्या ना म्हणलं त्या हा आता बसा म्हणलं बसमध्ये, चला निघा लवकर. हा काटूनले आपले ले अर्धा एक घंटा लागते जाले. चला
चला लवकर बसा म्हणलं बसमध्ये, चला लवकर म्हणलं पारडसिंगाला अनुसया मातेचे दर्शन करायला. चला आता पोचलो आपण पारडसिंगाले.
मग आता जायचं कुठं?
अहो शांते कुठं जायचं म्हणजे आपण पारडसिंगाले आलो कायसाठी आहे? अनुसया मातेचे दर्शन करायसाठी. मग आता दर्शनच करायला लागल ना.
अहो बापा ते मला माहित आहे अनुसया मातेचे दर्शन करायसाठी आलो आहे म्हणून आपण पारडसिंगले. अहो पण आता जायचं कुठे म्हटलं? हा आता काय करायचं ते तर सांगा लागन का डायरेक्ट म्हणलं दर्शन करायसाठी चालता का म्हणलं ते आरतीचं ताट घ्या लागन, पूजाची म्हणलं ते ताट घ्या लागन ना.
म्हटलं शांते ते पूजापातीचं जे काही सामान आहे ते सगळं मला दुकानात लागले आहे म्हणलं समोर, तिथून काय काय घ्यायचं आहे हा ते घेऊन घ्यायचं. ताटच घेऊन घ्यायचं म्हणलं बंदा तो आरतीचा. हा एक दोन तीन तुम्ही तिघे जण घेऊन घ्या हा ताट आरतीचे.
ठीक आहे ना चला ना मग आता इथं काय टाइमपास करता?
सरपंच साहेब आता आपण ते पूजेचे जे दुकान राहते ते दुकानात सगळं सामान भेटते ना पूजापातीचे, तिथं जाऊ म्हटलं ना आरतीचे काय आहे ते पूजापातीचं सगळं सामान घेऊन घेऊ.
अगा शांताराम भाऊ आपलं कोणतं काम आहे तिथं? या बाय कायलेच पाडून दे ना. हा हे आणते म्हणलं ते आरतीची पूजाची काय आहे ते सगळं सामान, आरतीचं ताट वाट काय आहे तर. हा आपलं कोणतं काम आहे माणसाचं? आपण थांबू म्हणलं तिकडं त्या मंदिराच्या पुढं.
अरे हो म्हणलं सरपंच साहेब आपलं तर काही काम नाही म्हणलं तिथं. आता बाया आल्याच आहे तर त्याच्याच पाशी बोलून घेऊ म्हणलं ते पूजापातीचं सामान. हो हो ठीक आहे ठीक आहे थांबा. अं, तर मी काय म्हणतो शांती, अं, तुम्ही एक काम करा, आता आमचं काही काम नाही आहे, आम्ही म्हणलं आता माणसाची जात तर आम्ही काय लिहावं म्हणलं तिथं. हा तर तुम्ही एक काम करा, तुम्ही जा म्हणलं ते पूजापातीचे दुकान लागले म्हणलं समोरच, हा आम्ही दाखवून देतो तुम्हाला. तिथून म्हणलं तुम्हाला काय लागते, कोणतं सामान लागते, अगरबत्तीचं काय आहे तसे सगळं म्हणलं, अं, हळद बुक्का कुकू काय आहे तर हार वार काय लागते सगळं घेऊन घ्या तुम्ही. आम्ही चालतो म्हणलं मंदिरापाशी, या म्हणलं तुम्ही पूजेचं ते सामान घेऊन.
तुम्ही चला ना हो, हा आम्ही दोघं म्हणले आता बायाची जात. हा तुम्ही चला ना आता माणसं राहिले तर बरं राहते.
हो तर इथं काय म्हणलं तू कोई कोणत्या कार्यक्रमाला आली आहे, माणसं राहते तर बरं राहते. हा हे देव दर्शन करायला आली आहे तू, इथं कोण काय करणार आहे म्हणलं तुम्हाला? हा ते म्हणलं ते पूजेचे दुकानं लागले आहे तिथं जा डायरेक्ट येले म्हणलं आरतीचं ताट मागा. हा जेवढ्या रुपयाचं पाहिजे तुम्हाला तेवढ्या रुपयाचं, एकावन्नचा आहे, एकशे एकचा आहे, एकशे एकावन्नचा आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं ते ताट मागा म्हणलं पूजेचं. काय पाहिजे आम्ही.
ठीक आहे आम्ही आणतो म्हणलं ते पूजेचं सामान, तुम्ही चला म्हणलं तेव्हा मग मंदिरासमोर येतो आम्ही, चला तुम्ही.
हे काय म्हणतो भाऊ, तुम्ही म्हणलं इथं बस मध्येच बसता का बस म्हणलं तिकडं साईडनं लावता का बस इथं ठेवता? पार्किंग लागली आहे म्हणलं समोर, पारडसिंगाले पार्किंग आहे. हा तुम्ही लावून द्या म्हणलं बस तिकडं समोर.
अं, बाबाजी मी काय म्हणतो, मी म्हणलं थोडीशी एक ट्रिप मारून येतो म्हणलं मायावाली, त्याच्यानंतर म्हणलं तुमचं जे काही पूजापातीचं काय करायचं आहे, तुमचं देवदर्शन अनुसया मातेचं ते सगळं म्हणलं तुम्ही देवदर्शन करून घ्या. मी येतो म्हणलं चार वाजे म्हणतो, तुमचं चार वाजे म्हणतो देवदर्शन होऊन जाईल ना इथचं. हो हो चार वाजेपर्यंत होऊन जाते म्हणलं. हा तर ठीक आहे तसं कर म्हणलं भाऊ, तुले कोणतं काम करायचं आहे ते करून टाक म्हणलं आणि ये म्हणलं चार वाजे म्हणतो, आम्ही चार वाजता म्हणलं इथंच थांबतो म्हणलं. हा? ये तू मग. चला हो सरपंच साहेब, चला मग आता लवकर. अबे झबरे आहे झुमरे आहे शांती, तुम्ही ना म्हणलं सगळ्या बायकाई ना पारडसिंगा कधी पाहिला नाही होता ना, आल्या नाही होत्या म्हणलं हा दर्शन करायसाठी अनुसया मातेचं, आज पाहून घ्या म्हणलं हे प्रवेशद्वार होय. हा इथून म्हणलं आपल्याला समोर जायचं आहे.
प्रवेशद्वार आहे का? अं, न ते पूजेचे दुकान म्हणलं तिथून आम्हाला सामान घ्यायचं आहे पूजापातीचं. अं, ते कुठे आहे दुकान? हे होय का समोर लागले?
नाही का हो शांती, पूजापातीचे दुकान समोर आहे म्हटलं, जिथे पार्किंग लागते गाड्याची, हा तिथं आहे म्हणलं पूजापातीचे दुकान. हे म्हणलं खिलोने फिलोने हे जे काही राहते म्हणलं लहान पोरायचे ते दुकान होय हे समोरचे.
का म्हणतो शांताराम भाऊ, हा बाया बी आहे म्हणलं आपल्यासोबत. हा जास्त काही वेळ करू नको, पाण्या पावसाचा मोसम आहे. लवकरात लवकर म्हणलं अनुसया मातेचे दर्शन करून घेऊ, त्याच्यानंतर आपल्याला काय कुठं घुमायचं आहे काय खायचं आहे ते नंतर करत बसू. हा पहिलं म्हणलं अनुसया मातेचे दर्शन करून घेऊ बा.
ठीक आहे सरपंच साहेब, तुमचंही म्हणणं बरोबर आहे. हो बरोबर आहे ना, पाणी पावसाचा मोसम आहे, साला पाणी जर आलं तर अं, ते ब- दर्शन बी राहून जाईल, हा आणि आपलं घुमणं घामणंही राहून जाईल. हो ठीक आहे थांबा. मी काय म्हणतो शांती, तुम्ही म्हणलं बायाची जात आहे म्हणलं पचल पचल, या हँडबॅग घेतल्या म्हणलं तुम्ही ना, आता त्या म्हणलं तिकडं मंदिरात घेऊन ना काय जा, जिथं तुम्ही आता ते पूजेची थाली घ्यायला चालले का नाही पूजापाती सामान घेऊन यान का नाही त्या दुकानातच म्हणलं तिथं ठेवून देजा म्हणलं हँडबॅग, नाही हँडबॅग मी म्हणलं अं, अटकून घ्या ना यान म्हणलं तिथं ठिमिक ठिमिक.
अहो बापा आता ते हँडबॅग मध्ये म्हणलं आमचं सगळं सामान आहे तर आमच्या सोबतच राहील ना हँडबॅग.
अहो शांती, तुम्हाला अनुसया मातेचे दर्शन करायला मंदिरात यायचं आहे का कुठं म्हणलं कोणाच्या लग्नात चालले आहे तुम्ही? ते हँडबॅग घेऊन म्हणलं त्याचं सामान आहे त्याच्यात, तर तिकडे भांग वांग करणार आहे, लिपस्टिक लावणार आहे. हा मंदिरात म्हणलं अनुसया मातेचे दर्शन करायला चालले आहे ना तुम्ही, त्या पूजापातीचे ते दुकान आहे तिथं म्हणलं ते आरतीचे ताटं भेटते. हा जेव्हापर्यंत पूजापाती करून येत नाही तेव्हापर्यंत हँडबॅग म्हणलं तिथंच ठेवजा दुकानात.
ठीक आहे ठीक आहे, चला मग आता कुठे आहे तर दाखवा मला दुकानात पूजापातीचे, दाखवा आम्ही आणतो मला ते पूजापातीचे ताट.
चला दाखवतो.
अहो आजीबाई आरतीचे ताट द्या बरं. किती पाहिजे आरतीचे ताट बाई? अहो आजीबाई आता आम्ही किती जणी आहे? तिघी जणी. मग तिघीले अलग अलग आरतीचं ताट लागेल ना. हा अनुसया मातेचं दर्शन करायला आलो आम्ही पूजापाती करायला, तर एकाच ताटामध्ये होईन का? तीन ताट दे. किती वाली तुम्हाला आरती पाहिजे? एकावन्न वाली पाहिजे, एकशे एक वाली पाहिजे, एकशे अकरा वाली, एकशे एकवीस वाली, एकशे एकावन्न वाली? हा किती वाली आरती ताट पाहिजे तुम्हाला? बापा बापा आजीबाई हे आरती ताट म्हणजे अलग अलग कसं काय? एकावन्न वाला, एकशे एक वाला, एकशे अकरा, एकशे एकवीस, एकशे एकावन्न म्हणजे कसं काय? आरती म्हणजे आरती ना. हा मग कसं काय फरक आहे बा याच्यात? हो बाई एकावन्न वाला जे आरतीचं ताट येते त्याच्यामध्ये कमी वस्तू राहते, राहते सगळंच पूजापातीचं, पण हार लहान राहते, सगळं कमी राहते थोडं. एकशे एक वाली मला थोडंसं त्याच्यात जास्त सामान राहते, फक्त ते क्वालिटी वाढते. ठीक आहे आता आम्हाला काही पूजापातीच करायसाठी पाहिजे तर एक काम कर, अं, एकशे एक वाल्या म्हणलं तीन आरती ताट देऊन दे एकशे एक वाल्या.
एकशे एक वाला देऊ का? हं, ठीक आहे ठीक आहे देतो. हो आजीबाई तुझ्या दुकानातून आरतीचे ताट घेतो तर तेव्हा पण मला आम्ही पूजापाती करून येतो मला अनुसया मातेचे देवदर्शन करून. तर ह्या आमच्या हँडबॅग ज्या आहे म्हणलं त्या ठेवतो का म्हणलं तुझ्या दुकानात? अ, ठीक आहे ना बाई, ठेवून दे ना, काही हरकत नाही, ठेवून दे ठेवून दे. ठीक आहे ठेवून देतो. दे मला आरती ताट दे, आम्ही हँडबॅग ठेवून देतो म्हणलं इथंच. आरती ताट दे म्हणून. आजीबाई ह्या तीन आरतीच्या ताटाचे किती रुपये झाले? हो बाई सीधे सीधा हिशोब आहे, तीनशे तीन रुपये झाले तुमच्या आरतीच्या ताटाचे. आताच पैसे द्यावं लागेल का? काय हो बाई आता नाही पाहिजे म्हणलं ते पैसे वैसे, हे पूजापाती करून ये म्हणलं आणि हे आरती ताट वापस आण. हा त्याच्यानंतर म्हणलं पैसे देत बसजो. पहिला आरामशीर जा अनुसया मातेच्या मंदिरात, हा अनुसया मातेची पूजापाती कर, देव दर्शन कर चांगलं, हा तुला काय मागायचं ते माग. त्याच्यानंतर म्हणलं दुकानात येशील वापस तेव्हा म्हणलं पैसे आणि हे आरती ताट देऊन देजो. ठीक आहे म्हणलं आजीबाई, येतो म्हणलं आम्ही अनुसया मातेचे दर्शन करून. ह्या हँडबॅग आहे म्हणलं आमच्या इथं ठेवल्या म्हणलं. हो म्हणलं बाई कुठं जात नाही तुमच्या हँडबॅग आहे, तुम्ही जा म्हणलं देवदर्शन करून या अनुसया मातेच्या, जा जा.
आणलं का पूजा पातीचं सगळं सामान आणलं का?
हो आणलं म्हणलं सगळं पूजापाती सामान या ताटाईतच आहे. एकशे एक रुपयाचं म्हणलं हे ताट झाला एक. हा तीन ताटा आणले आम्ही ना, तर सगळ्या ताटामध्ये नारळ आहे, अगरबत्ती आहे, विडा आहे म्हणलं, हळद कुकू आहे म्हणलं, सगळं आहे म्हणलं, प्रसाद वरसाद सगळं आहे, तिरंजी जाणे बी आहे. हा आता काय करायचं आहे, चला ना अंदर पूजापाती करायला.
हो हो ठीक आहे ना, आता पूजापाती करायला नाही जातात का आता? आता पोनगे म्हणलं मंदिर पोनगे म्हणलं बाहेरून कसं आहे तर अनुसया मातेचं. हा आता पारडसिंगाला म्हणलं खूप दिवस झाले तू आली नाही ना, पाहिले नाही तू ना, आता पोनगे म्हणलं कसं काय तर अंदर बी.
हो त्याच्यासाठी झालीच मी पारडसिंगाले. हा आता पाहतो ना अनुसया मातेचं मंदिर पाहतो अंदरून, अनुसया मातेची पूजापाती करतो, हा आशीर्वाद मागतो म्हणलं अनुसया मातेले. हो पाहतो ना आता अंदर.
चला मग आता सरपंच साहेब.
मी काय म्हणतो शांताराम भाऊ, येईले सगळेले सांगून दे, चपला जोडे काय म्हणला पायात, हा जोडे जसे असन चपला असन ते बाहेरच काढून ठेवा म्हणा, अंदर जायची परमिशन नाही चपला घेऊन.
हो म्हटलं शांते, तू या पायात चप्पल, सगळ्याच्या पायात चप्पल जोडी जे असं म्हणलं काय आहे तर ते सगळं म्हणलं बाहेरच काढून ठेवून द्या. हा तिकडे म्हणलं अंदर जाता येत नाही मंदिरात, ठीक आहे इथंच काढून ठेवून द्या काय काढायचं आहे तर.
हो बापा आम्हाला तेवढा समज आहे म्हटलं, आम्ही ना आमच्या चपला पायातल्या त्या मंदिराच्या तिकडं साईडनंच काढून ठेवल्या आहे. तुम्ही पहा म्हणलं तुमचं, हा तुमच्या पायात आता म्हणलं जोडेच आहे, इथं मंदिराच्या पायऱ्यावर येऊन बी गेले तरी म्हणलं तुमच्या पायात म्हणलं जोडेच आहे. ना आम्हाला काय ज्ञान सांगू राहिले तुम्ही, तुमचं बा आमचं नका भाऊ, बायाचं नका भाऊ तुम्ही.
हो म्हणलं सरपंच साहेब, बायानं तर सगळं काम केलं म्हणलं त्याचं, त्यानं चपला वेपला तिकडे मंदिराकडेच काढल्या म्हणलं तिकडं मागं. आता आपलं काम आहे आपले चपला जोडी जे आहे म्हणलं कोणाच्या पायात ते सगळं म्हणलं इथं वर ठेवून देऊ उतरून न चला मग देवदर्शन करायला. हा बे झबऱ्या झुमऱ्या ते काढा म्हणलं लवकर, चपला जोडे काढा आणि चला लवकर, चला चला. अ शांते ये वय म्हणलं पारडसिंग्याचं अनुसया मातेचं मंदिर. हा अनुसया मातेची मूर्ती पाहून घे, ये वय म्हटलं, दिसली का? हा कर म्हणलं आता तुझ्या मनात काय आहे पूजापाती तुम्ही म्हणलं आरामशीर करा.
बापा बापा किती चांगलं मंदिर आहे. हा मला कधीच आणत नाही हो तुम्ही पारडसिंगेले. हा किती चांगली अनुसया मातेची मूर्ती आहे, किती चांगलं मंदिर आहे. हा तुम्ही मस्त येता म्हणलं घुमाले माणसं माणसं.
अहो शांती, तुले आज आणलं ना म्हणलं अनुसया मातेच्या मंदिरात. हा आज तुले काय मागायचं आहे अनुसया मातेले, हा कोणता आशीर्वाद मागायचा आहे, काय मागायचं सगळं मागून घे. हा अनुसया माता म्हटलं देतेच तुले आशीर्वाद. हा ठीक आहे.
आता मी तर ते मागीनच म्हणलं काय मागायचं माया मनात काय आहे तर. हा आता करू द्या म्हणलं आम्हाला पूजापाती करू द्या अनुसया मातेची.
करा ना तुम्ही म्हणलं पूजापाती करा, आम्ही म्हणलं पाय लागतो इथून. हा तुम्ही पूजापाती करा. अबे जबऱ्या झुमऱ्या काय पोर आल्या त्या कोणत्यातून, या ना म्हणलं समोर या ना. हा अंसा मातेचं म्हणलं दर्शन करा ना बे, या ना समोर या.
अबे झबऱ्या झुमऱ्या तुम्ही आज म्हणलं अनुसया मातेच्या दर्शनासाठी आले आहे. हा अनुसया मातेले हे माग का आमचं बा लग्न होऊ दे. हा दरवर्षी बा पोरगी पाहिले जातो पण पोरगी भेटत नाही. अनुसया मातेला आशीर्वाद माग असा.
ओ बे बोट्टे हो, आज म्हणलं पारडसिंगाले तुम्ही अनुसया मातेच्या मंदिरात आले म्हणलं अनुसया मातेचं दर्शन करायले. आज तुम्हाला काय मागायचं अनुसया मातेले हे सगळं मागून घ्या. हा तुमचं लग्न होऊन नाही राहिलं ना दोघांचं बी, अबे मागून घ्या म्हटलं. हा ह्या वर्षी मागितलं का पुढच्या वर्षी म्हणलं अनुसया मात्या ते म्हणलं तू यासाठी म्हणलं तुमच्या दोघांसाठी निरप पाठवते पोरीचे, मागून घ्या काय मागायचं आहे तर.
शांताराम काका अंसा मातेले मी जर म्हटलं का पुढच्या वर्षी पण मायावाला लग्न होऊ दे तर होईन का?
अबे लेका तू पहिलं मागत बे, तू आताच म्हणून राहिला होईन का म्हणून. अबे पहिलं माग, तुला आशीर्वाद देते का नाही देत अनुसया मात्या ते पाहा लागन बे. हा आतापासूनच लेका होईन का होईन का करतो.
शांताराम काका जेव्हा मी इथं आलो का नाही मंदिरापाशी, हा जेव्हा आपण तिथं उभं होतो म्हणलं पायऱ्यावर, तेव्हाच मी ना मनात मागून घेतलं अंसा मातेले का मायावाला बा पुढच्या वर्षी लग्न होऊ दे. हा आता तर मागतोच पण तेव्हाही मागितलं मी ना.
अबे झुमऱ्या तू नाही मागत का बे?
सरपंच साहेब महासारखा टकल्या माणसाला कोण पोरगी देते? बाया टकल्याला म्हणलं एक बी केस नाही आहे. हा बाय बी आजकालच्या पोरी म्हणलं केस दिले असत त्याच पोराला मागते, हा पसंत करते. मला तर म्हणलं टकलंच आहे पुरं, डोक्याला केसच नाही, मला कोण पोरगी दे?
अबे लेका झुमऱ्या टकल्या माणसाला पोरी नाही भेटत का बे? हा आता या दुनियामध्ये टकले माणसं आहे ते का बायका आहे नाही का बे? काय गोष्ट करतो लेका, घ्या लवकर दर्शन करा म्हणलं चुपचाप.
हो शांत राहा म्हणलं, मंदिर होईन हे. हा शांत राहा ना, काय कल्ला बाजार करू राहिले तुम्ही? हा गेले जे मागायचं आहे ते मागत बसन, तुम्ही चुप राहा बरं. आम्हाला पूजापाती चालू आहे आमची, करू द्या ना म्हणलं आम्हाला पूजापाती, शांततेने पूजापाती करू द्या ना, तुम्ही चुप राहा.
ठीक आहे शांती, ठीक आहे, करा म्हणलं तुम्ही पूजापाती करा, करा करा आरामशीर करा.
हो आमची तर पूजा चालूच आहे, पण तुम्ही माणसं माणसं काय करू राहिले इथं? हा तुम्ही म्हणलं काही करा ना, मागा ना अंसा मातेले काय मागायचं आहे तर. हा लागले का म्हणलं पाय लागले का तुम्ही ना अंसा मातेचे?
हो शांती कशी गोष्ट करतो, आता अनुसया मातेचे एवढ्या मोठ्या मंदिरात आलो आहे तर अनुसया मातेची म्हणलं पाय लागणार नाही का? पाय लागले आम्ही ना सगळं म्हणलं मागितलं बी आशीर्वाद काय मागायचा आहे तर तुम्ही पूजापाती करा. ते जे टाटा आहे म्हणलं पूजेचे त्या पुजारी जे भाऊ आहे म्हणलं समोर तेले देऊन दे. हा सगळी टाकते म्हणलं ते तिकडे ते होममध्ये काय टाकायचं आहे सगळं करते पूजापाती.
मी काय म्हणतो आता शांताराम भाऊ, आता या बायाले म्हणलं पूजा आरामशीर करू दे. हा आपण म्हणलं बाहेर थांबू, आपल्याला जे दानपेटीमध्ये काय टाकायचं आहे, दान देणगी द्यायची आहे हा पैशाची, ते बाहेर देऊन देऊन देऊ म्हणलं. हा इथं काय करतो, बाहेर चाल ना.
तसं करू मग. हा दानपेटीमध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, कोणाला दान द्यायचं आहे, देणगीमध्ये काय किती द्यायचे आहे तर हो आता इथं मग आलोच आहे आपण पाळत शिंगेले, हा तर तेवढं तर द्यास लागेल ना. चला मग हा देऊन देऊ आपण काय द्यायचं आहे तर. मी काय म्हणतो शांती, आता तुम्ही म्हणलं आरामशीर म्हणलं अनुसया मातेची पूजापाती करा. हा काय मागायचं ते मागा, आम्ही जातो म्हणलं आमची आता ते सगळी म्हणलं पूजापाती झाली, आम्ही ना पाये लागले, आम्ही बाहेर जातो, ते दे दानपेटीमध्ये काय टाकायचं आम्हाला किती देणगी द्यायची आहे तर आम्ही देतो म्हणलं बाहेर, आणि थांबतो मंदिराच्या बाहेरच, तुम्ही या म्हणलं आरामशीर.
ठीक आहे, आम्ही येतो म्हणलं पूजापाती करून. तुम्ही म्हणलं तुम्हाला काय करायचं आहे समोर, हा मंदिराच्या बाहेर तुम्ही थांबजा, आम्ही येतो म्हणलं दहा पंधरा मिनिटात.
चला हो सरपंच साहेब, चला बे बोट्टे हो, चला लवकर बाहेर.
शांताराम भाऊ, आपली पूजा पाती झाली अनुसया मातीची, सगळंच झालं, देणगी दिली, दानपेटीमध्ये पैसे टाकले. आता चालायचं कुठं?
कुठं चालायचं म्हणजे आता काय सगळं झालं आपलं. हा आता म्हणलं थोडंसं फिरफार करू, त्या गार्डन आहे म्हणलं तिथं कच्चा वच्चा चिवडा भेटते. हा कोणाला काय खायचं आहे तिथं म्हणलं गार्डन मध्ये बसू न एन्जॉय करू थोडसा. त्याच्यानंतर म्हणलं दुकानात फिरू इकडं तिकडं.
चाललं मग शांताराम काका. हा आता म्हणलं ते गार्डन मध्ये कसा का गार्डन आहे बा, आम्हाला पाहायला भेटल्या पाहिजे ना. हा चाल ना लवकर.
बे तर का बायले ते येऊ दे बे, ते पूजापाती करून. हा का आपणच चालतं, येऊ दे ना त्याइले.
आता या बायाची जात आहे म्हणलं, किती पूजा करू राहिले, एक घंटा झाला म्हणलं, अजून मंदिराच्या बाहेर आलेच नाही. हा कवा येईन न कवा म्हणलं आपण फिरू.
अबे देव दर्शन करासाठी आला आहे तू का म्हणलं या फिरासाठी आला आहे बे इथं? हा अंसा मातेचे देव दर्शन करासाठी आलाय तू, मग का फिरायला आलाय बे?
देवदर्शन करासाठी आलो आहे.
देव दर्शन तर कर बे. हा देव दर्शन करासाठी आलो आहे तर आरामशीर म्हणलं त्या बाया येले म्हणलं पूजा करू दे अनुसया मातेची. तू काय म्हणलं पुढं पुढं करू राहिला, चाल तिकडं चाल तिकडं, येऊ दे ना त्याइले.
शांताराम भाऊ, पाणी येऊ राहिला म्हणलं फुई फुई. हा आता आपण इथं म्हणलं ओलं होण्यापेक्षा हा थोडंसं म्हणलं तिकडं तर साईडनं मंदिराच्या खाली चाल मग, नाही तर ओलं उरू आलो आहे ना, थोडं थोडं पाणी येऊ राहिलं आहे.
सरपंच साहेब अरे होऊ द्या ना बोलो, एक दिवस या लागते फक्त आपल्याला इकडं. हा घुमा फिराले विन तर विन बोलो. हा घरीच जाणार आहे ना. झाली का आमला शांती पूजा झाली का अनुसया मातेची? चांगली केली ना पूजापाती?
अहो आता एक घंट्यापासून अनुसया मातेची पूजा करू आलो आम्ही, तर आता चांगली केलीच नसेल का? हा आम्ही सगळं पूजापाती केली, सगळं केलं व्यवस्थित. आता कुठं जायचं आहे? झाली म्हणलं आमची पूजा.
आता कुठं जायचं आहे? आता पूजापाती झाली, आता म्हणलं आता घुमघाम करू, आता थोडं गार्डन मध्ये जाऊ, तिथं बसू म्हणलं, कच्चा चिवडा खाऊ, बस म्हणलं कुठं कोण कोणाला काय घ्यायचं आहे मग त्याच्यानंतर पाहू, मग मग निघून जाऊ चार साडेचार पाच वाजता म्हणलं घराकडे.
ठीक आहे ना मग चला. तर त्याच्या पहिलं आम्ही हे जे ताटा आहे म्हणलं आरतीचे, त्या आजीबाईच्या दुकानात नेऊन देतो. आता पूजा तर झालीच आहे, मग हे आरतीचे ताटं जे रिकामी आहे ते काय करता म्हणलं संग संग वागून. हा तेले म्हणलं ते नेऊन देतो. हा हँडबॅग आणून घेतो आणि पैसे देऊन देतो मला आरतीचे ताटाचे तेले.
पैसे दिलेच नाही का म्हणलं शांते? हा तुला पैसे दिले होते ना, मग दिले कोण त्या आजी पहिले?
हो इथं रूल आहे म्हणते का आरतीचे ताटाचे पैसे पहिले नाही घेत, पहिले तुम्ही देवदर्शन पूजापाती करून या, त्याच्यानंतर म्हणलं पैसे घेते. हा म्हणून म्हणतो आम्ही हे ताटं नेऊन देतो आणि पैसे देऊन देतो.
ठीक आहे मग तसं करा, हे ताटा नेऊन द्या न या म्हणलं गार्डनमध्ये या, तिथंच बसू म्हणलं कच्चा चिवडा खात. जा लवकर. चला मग आता आता इथं थांबण्यापेक्षा आता त्या बाया तर गेल्या म्हणलं ते ताटं घेऊन. हा आता आपण काय थांबावं इथं, चला गार्डनमध्ये. हा आता पाणी तर कमी झालाच आहे, बसू म्हणलं गार्डनमध्ये. हा कच्चा चिवडा खाऊ मस्त इथं फेमसवाला, मग जाऊ म्हणलं घुमाले. चला.
गार्डन कुठं आहे, कोणत्या साईड नाही म्हणलं, इकडं का मागं का पुढं?
बे जबऱ्या, तुला एवढं मोठं गार्डन दिसून नाही राहिला का समोर? चला चला लवकर.
शांताराम भाऊ, महाबीन गार्डन तर एक नंबर आहे का? हा मस्त हिरवगार गार्डन आहे. हा मस्त हिवाळ्यात यायला लागते इथं, काही टेन्शन नाही राहत. या पावसाळ्यामध्ये ते पचपच राहते का पाण्यानं, म्हणून तेवढं काही अं, गमत नाही इथं. हा हिवाळ्यात मस्त गमत असन. लाल भाऊ आता पावसाळ्यात म्हणलं कुठे गेला तरी म्हणलं ते पचपच तर राहतेच ना, चिखल राहते, पाणी राहते. हा आता कसं आहे थोडंसं आज म्हणलं थोडंसं उघाड आहे, मग आणि थोडंसं एक शिरवा पडला, हा म्हणून थोडंसं बरं तरी आहे. नाही तर पावसाळ्यात तेवढं काही हे राहत नाही इथं.
मग आता काय करायचं आहे शांताराम भाऊ? कच्चा चिवडा खायचा आहे का काय करायचं आहे का गोष्टीच करायच्या इथं?
आता कसं आहे, आता गार्डन मध्ये बसलो आहे फक्त. आता कच्चा चिवडा तर बोलवाच लागेल ना. किती बोलवायचा म्हणलं कच्चा चिवडा? हा फेमस आहे म्हणलं इथचा कच्चा चिवडा. किती बोलवायचा आहे?
किती बोलवायचं आहे म्हणजे आता आपण आहे किती जण? तीन सहा आठ जण. मग आठ प्लेट बोलवतो का म्हणलं अं, कमी बोलवतो?
आता पहिलं विचारतो कोण खाते कच्चा चिवडा, कोण काय खाते. हा इथं म्हणलं सगळंच भेटते, नूडल्स आहे, कच्चा चिवडा आहे, कोणाला समोसा पाहिजे समोसा आहे, जे पाहिजे ते भेटते. पण विचारा तर लागेल ना. पण फेमस म्हणलं इथं कच्चा चिवडाच आहे, बाकी काही नाही फेमस.
हो विचारून घे, ते बरोबर आहे. विचारलं ते बरं राहते, नाही तर कच्चा चिवडा बोलून घ्या सगळ्यासाठी न खाऊ नाही. हो विचारून घे.
अहो शांती, तुम्हाला म्हणलं कच्चा चिवडा चालते का? हा, इथं म्हणलं फेमस आहे म्हणलं कच्चा चिवडा. हा तुम्हाला चालते का म्हणलं बायाले कच्चा चिवडा? तर तुमच्यासाठी म्हणलं एक एक प्लेट बोलवतो, पहिलं सांगा तुम्ही.
आता काय मला अलग अलग बोलवता? आता इथे मला फेमस कच्चा चिवडा आहेच म्हणता, तर कच्चा चिवडाच बोलून घ्या ना. हा कोणाला समोसा पाहिजे, हे पाहिजे, काय ले? हा दररोज रोज थोडी येतो आपण इथं क- कच्चा चिवडा खाले. बोला कच्चा चिवडाच.
ठीक आहे म्हणलं, बरोबर आहे म्हणलं तू याली शांती गोष्ट. हो सगळ्याला काय अलग अलग आणा म्हणलं. हो कच्चा चिवडाच खाऊ. अ, जबऱ्या झुमऱ्या तुम्हाला रे, तुम्हाला चालते का म्हणलं कच्चा चिवडा?
हो आपल्याला एक नंबर चालते म्हणलं कच्चा चिवडा, कच्चा चिवडा एक नंबर. हो कच्चा चिवडाच पाहिजे.
अ, देवलाल भाऊ सरपंच साहेब, तर आपल्याला म्हणलं कच्चा चिवडाच लागते ना मग. हा कायले म्हणलं अलग मग?
हो हो कच्चा चिवडा नाही तर का तर. हा देवलाल भाऊ कच्चा चिवडाच खाते.
शांताराम भाऊ मले कच्चा चिवडाच आवडते, कच्चा चिवडाच बोलू म्हणलं सगळ्यासाठी. मी काम तो झबऱ्या झुमऱ्या, तुम्ही म्हणलं त्या दुकानावर जा, तेले म्हणलं कच्चा चिवडा बनवायचा आहे म्हणा आठ प्लेट. हा तेले बनवायला सांगून दे. हा पैसे म्हणा नंतर देते म्हणा. जा लवकर दोघंही बी.
शांताराम काका माय बिन आम्हाला ओळखत नाही ते ना, आम्हाला दिन का म्हणलं उधार? हा तूच जाणार बा. हा आम्ही बसतो म्हणलं इथं.
अबे लेका, अबे मी आहे नाही इथं, मला ओळखते ना ते लोक. तुम्ही जा तर पहिलं ऑर्डर तर द्या म्हणलं आठ प्लेटचा कच्चा चिवड्याचा. हा मी सांगतो म्हणलं ते जा लवकर.
ठीक आहे बा, चालेल झुमर.
मित्रांनो पारडसिंग्याला आलो म्हणलं आज, पारडसिंग्याले अनुसया मातेचे दर्शन करायले. हा तुम्ही ना पाहिला का म्हणलं पारडसिंगा, काटोल तालुका. हा पारडसिंगा हा रोड लागते म्हणलं तिथून अनुसया मातेचे दर्शन करायला या म्हणलं एखादी वेळा. हा आज जर येणं होत असेल तर आज या. आम्ही तर आलो बा पारडसिंगाले अनुसया मातेचे दर्शन करायले. तुम्हाला जर यायचं असेल तर आज नाही, उद्या नाही, परवाच्या दिवशी या पण पण या म्हटलं मस्त वातावरण नाही इकडलं. हा पारडसिंगा पारडसिंगा काटोल तालुका, ठीक आहे ना. आज आलोय म्हणलं आम्ही, ब- दर्शन वर्शन झालं मस्त. आता गार्डनमध्ये बसलो आहे म्हणलं, कच्चा चिवडा बोलवला म्हणलं आठ प्लेट, मस्त खातो, थोडंसं जातो म्हणलं बाहेर, मस्त घुमतो, मग निघतो म्हणलं घराकडे. सांगा मग मित्रांनो, आज म्हणलं पारडसिंगाचा व्हिडिओ तुम्हाला कसा काय वाटला? अनुसया मातेचे दर्शन झालं का म्हणलं तुमचं बी? हा चांगला वाटला असन आपला व्हिडिओ तर चॅनलला मला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे अशीच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा नमस्कार.